नुकत्याच जन्मलेल्या मुलींच्या सन्मानापासून ते सर्वच घटकातील महिलांचा आदर करत माजी नगरसेवक किरण भोईर हे सातत्याने महिलांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करत असतात. होळी पौर्णिमा सणाच्या निमित्ताने देखील अशाच प्रकारचा आनंद उत्सव किरण भोईर आणि त्यांच्या पत्नी सौ रचना भोईर यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. होळीचा सण हा तमाम हिंदू धर्मियांचा धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे. होळीनंतर दुसऱ्याच दिवशी धुलिवंदनचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने किरण भोईर यांनी परिसरात महिलांसाठी संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात, बहारदार गाण्यांचा ऑर्केस्ट्रा अशा रंगीबेरंगी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महिलांनी नाचगाणी करून रंग उधळत या उत्सवाचा आनंद लुटला. उपस्थित महिलांना विविध प्रकारची बक्षिसे आणि भेटवस्तू किरण भोईर यांच्या माध्यमातून देण्यात आली. दैनंदिन जीवनातून महिलांना आनंदाचा क्षण एकत्र साजरा करण्यात यावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे किरण भोईर यांनी म्हटले आहे.
सर्वप्रथम होळीच्या आणि धुलिवंदनाच्या माझ्या तमाम सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. होलिका मातेला प्रार्थना करतो की आज हे आमच्या सर्व महिला भगिनी आहेत, सर्व नागरिक आहेत, यांचं आरोग्य अतिशय सुखाचं समृद्धीचं हे वर्ष जे येणार आहे ते भरभराटीचं जाऊ दे आणि यांना चांगलं आरोग्य लाभू दे. तसे रंगपंचमी धुलिवंदन खेळत असताना तसं धुलिवंदन म्हणजे आपण रंगाचा खेळ करतो, तसे अनेक रंग यांच्या आयुष्यामध्ये येऊ देत, ते अशा प्रकारे की त्यांचा निरोगी आयुष्य. अनेक विद्यार्थी या ठिकाणी आलेत, त्यांच्या परीक्षा संपून ते या ठिकाणी आलेले आहेत विशेष म्हणजे. आणि आमच्या अनेक माझ्या भगिनी आहेत ते या ठिकाणी आहेत. त्यांचं एक म्हणणं होतं की दरवर्षी येतात ते, पण यावर्षी जरा काहीतरी वेगळं आयोजन तुम्ही करा आमच्या खास महिलांसाठी. फक्त कसं आम्ही घरामध्येच असतो, आमच्या बिल्डिंग तेवढ्या तात्पुरत्या एरियामध्ये असतो, आमच्यासाठी काहीतरी विशेष आयोजन करा. अनेक खेळ आहेत या ठिकाणी, संगीत खुर्ची, विशेष डान्स वगैरे आहेत, अनेक बक्षिसं यांना या ठिकाणी गेले आहेत. सोबत माझी पत्नी या ठिकाणी रचना आहे. तसेच या ठिकाणी एक ऑर्केस्ट्रा महिलांचा एक ज्याच्या मनीषाताई आंबेकर आहे, त्यांचा ध्रुवांश ग्रुप आहे, यांनी देखील अतिशय चांगल्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम सर्वांना होलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे सर्व महिला जेवढ्या जमल्यात त्यांना सगळ्यांना होळीच्या खूप शुभेच्छा. आणि या दिवशी आपण एक विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. दरवर्षी फक्त आपल्या थोड्याच महिला येतात आणि साजरा केला जातो, पण ह्या वर्षी आपण पूर्ण वॉर्डमध्ये सगळ्या महिलांना बोलवलं. तिथे खूप विशेष कार्यक्रम ठेवले.
कोणकोणते गेम खेळले?
आम्ही संगीत खुर्ची खेळणार आहोत आत्ता. तळ्यात मळ्यात खेळून झालं आहे आमचं आणि डान्समध्ये पण झाले, सगळ्या महिलांनी पार्टिसिपेट केलं आहे, सगळ्यांना बक्षीस मिळाले. कोण बक्षिसं साड्या झाल्या, डिनर सेट वगैरे सगळं दिलं, ते फ्लॅग सेट वगैरे देऊन टाकलेत महिलांना.
बक्षिसं काय काय दिली?
अजून आमचा कार्यक्रम व्हायचा बाकी आहे, अजून उत्साह बाकी आहे महिलांमध्ये, असाच उत्साह कायम राहू दे, या शुभेच्छा सगळ्यांना.
प्रथम मी किरण दादाची खूप आभारी आहे.
नगरसेवक असून एक महिलांचा त्याने खूप विचार केला की एकत्रित महिला येऊन आज जो होळीचा जो साजरा केला आहे, रंगपंचमी, धुलीवंदन जो एकत्र त्याने दादाने जो सेलिब्रेट करून दिला आम्हाला सगळ्या महिलांना आणि आमच्या ध्रुवांश ग्रुपला त्यांनी संधी दिली, आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. असंच आम्हाला प्रत्येक ठिकाणी संधी मिळो आणि महिला आघाडी पुढे, नारीशक्ती ही पुढे जावं अशी दादांनी जी आमची पाठीशी उभं राहून जग आम्हाला जो प्रोत्साहन दिला आहे त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे किरण दादाचे आणि रचिता वहिनींचे. असंच आम्हाला दरवर्षी प्रोग्राम द्यावं आणि आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन यांच्यावर कार्यक्रम करू.
कार्यक्रम तुमच्याचमुळे सफल झाला आहे.
झाला, धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.